उमेदवारी अर्ज भरलाय हा मी भरलेला नाही आहे हा जनतेने भरलाय असं मी समजतो आणि जे काय दिसलं जनतेमुळे दिसलं सगळं खरं तर ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात जनता आलेली होती ग्रामीण भागात ना आणि शहरात ना दोन्ही भागात ना इथ जनता आलेली आहे आणि आपला निम्मा भाग ग्रामीणच आहे ना, ना निमक शहरात आहे त्याप्रमाणे बरोबर आलेच आहे महायुतीच्या उमेदवारांचा सा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी काल आले होते त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि अं अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी विधान केलं होत त्याच्याबद्दल मला काही माहित नाही आणि आज सुद्धा होतीच की पाठिंब्यावरच मी आहे एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता आपल्या विजयाची आपल्याला कितपत खात्री आहे खात्री मला निश्चित आहे खात्री मला निश्चित आहे यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी